नमस्कार. आज नवरात्रीचा चौथा दिवस आणि आपल्या जागर स्त्री शक्तीचा या सिरीजचा सुद्धा चौथा दिवस. आज आपण वंदन करणार आहोत कुष्मांडा या मातेला. कु म्हणजे लहान, उष्म म्हणजे ऊर्जा आणि अंड म्हणजे ब्रह्मांड, जिने आपल्या ऊर्जेतनं, आपल्या स्मितहास्यातनं या संपूर्ण विश्वाची निर्मिती केली, अशी ती कुष्मांडा माता. जेव्हा सर्वदूर अंधार फक्त पसरलेला होता तेव्हा तिने तिच्या स्मित हास्यातनं अशी ह्या सूर्यमंडळाची, मंडलाची आणि या विश्वाची निर्मिती केली. अशी ही कुष्मांडा माता. ही कुष्मांडा माता सृजनशीलतेचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आज आपण बघू शकतो ही सृजनशीलता प्रत्येक स्त्रीमध्ये असते. प्रत्येक स्त्रीमध्ये हा गुण हा नक्कीच असतो, पण बरेचदा या गुणाला फक्त बालकाला जन्म देणं एवढ्यापुरतंच मर्यादित असं समजलं जातं, पण असं नक्कीच नाही आहे. तर प्रत्येक स्त्रियांमध्ये, तिच्या कल्पनेमध्ये, तिच्या त्या कौशल्यामध्ये ही सृजनशीलता दडलेली असते. याचं एक खूप छान असं उदाहरण जर द्यायचं झालं तर लिज्जत पापड हे नाव प्रत्येकाने ऐकलं आहे. असं कुठलं घर नसेल जिथे हा लिज्जत पापड ओळखला जात नसावा. तर मुंबईच्या फक्त 7 महिलांनी 1959मध्ये आपल्या घराच्या गच्चीवर पापड बनवण्याचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि इथनं सुरुवात झाली ह्या लिज्जत पापडच्या व्यवसायाची. आणि आज तुम्ही बघू शकता हा व्यवसाय कुठपर्यंत पोहोचला आहे. करोडोची उलाढाल या व्यवसायातनं होते आहे आणि जवळपास 45,000पेक्षा जास्त महिलांना रोजगार या लिज्जत पापडमुळे मिळतोय. खरंच किती छोटीशी कल्पना होती अशी ती कुष्मांडा देवीच्या याच्यासारखी एक लहानशा कल्पनेतनं त्यांनी एक संपूर्ण औद्योगिक क्षेत्रामध्ये एक औद्योगिक क्षेत्रामधलं एक ब्रह्मांड निर्माण केलं, अशी ती कुष्मांडा माता. सगळ्यात महत्त्वाचं या कुष्मांडा मातेचं शस्त्र म्हणजे तिचं स्मितहास्य आणि तिची ती सकारात्मकता. आपण बघतो सकारात्मक वृत्ती जर असेल तर कठीणातल्या कठीण परिस्थितीतनं आपण मार्ग काढू शकतो. आणि तसंच एक खूप छान असं उदाहरण म्हणजेच अरुणिमा सिन्हा हे नाव कदाचित तुम्ही ऐकलं असेल. अरुणिमा सिन्हा एक फुटबॉल प्लेअर होती आणि त्यांना काही गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि रेल्वेमधनं त्यांना बाहेर फेकलं होतं आणि त्या अपघातामध्ये त्यांचा एक पाय मोडला गेला आणि सगळी स्वप्न एकदम होत्याचं नव्हतं झालं, सगळी स्वप्न चकनाचूर झाली. आणि अशा वेळेला या परिस्थितीतही एखादी व्यक्ती असती तर ती डिप्रेशनमध्ये म्हणजेच नैराश्यामध्ये गेली असती, पण ह्या संपूर्ण अंधारमय परिस्थितीतही अरुणिमा सिन्हा यांनी आपल्यातली सकारात्मकता कमी होऊ दिली नाही आणि त्यांनी त्यांच्यात या सकारात्मकतेवरूनच मनाशी ठाम निश्चय केला की मी सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे मी सर करेल. कुणीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आणि सगळेजण त्यांना हसायला लागले की कसं शक्य आहे. पण या अरुणिमा सिन्हा यांनी कृत्रिम पाय बसवून माउंट एव्हरेस्ट हे शिखर त्यांनी चढलेलं आहे. आज त्यांचं नाव सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. अशा ह्या अरुणिमा सिन्हा, किती छान सकारात्मकता त्यांच्यामध्ये होतं. त्या हॉस्पिटलमधल्या बेडवर त्यांनी जे स्वप्न पाहिलं माउंट एव्हरेस्ट चढण्याचं, त्यांनी ते साकार केलं. तर आज आपण प्रत्येक स्त्रीने हा खरोखर सृजनशीलता आणि सकारात्मकता ही कुष्मांडा देवीकडनं ही जी दोन गुण आहे ही आपल्यामध्ये नक्कीच साकारून घेऊया. खऱ्या अर्थाने नवरात्री तेव्हाच आपल्याला साजरा झाला असं म्हणता येईल जेव्हा आपण त्या देवीचे खरोखर गुण आत्मसात करू, जेव्हा आपल्यामध्ये ती सकारात्मकता येईल, आपल्यामधलं काय कौशल्य आहे, काय दडलेल्या गोष्टी आहे त्या आपल्याला स्वतः जागृत करता येईल, त्याच्यावर काम करता येईल आणि मग फक्त घरच नाही तर कुटुंबच नाही तर आपण एक सुंदर राष्ट्र घडवू शकू. आणि अशी ही प्रचंड शक्ती आपल्यामध्ये नक्कीच आहे. आज परत एकदा या कुष्मांडा मातेला वंदन आणि तुम्हा सर्वांना परत खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात नक्की सांगा. YouTube channel Ayurved vibes with Dr Kanchan याला नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you so much.